ओम नमः शिवाय. सुतांचे काशीनगरीत आगमन. व्यास म्हणाले, सूत तीर्थयात्रेला निघून गेल्यावर सर्व ऋषी आपसात चर्चा करू लागले. ऋषी तेथेच राहून महेश्वराची उपासना करू लागले. काही काळ गेला आणि सुतांचे पुन्हा काशीमध्ये आगमन झाले. ऋषींना अतिशय आनंद झाला. त्यांनी सुतांना आसन दिले, अर्घ्य दिले व त्यांची पूजा केली. सुतांनी गंगेमध्ये मंगलस्नान केले, विश्वेश्वराचे दर्शन घेतले, काळभैरवाला नमस्कार करून प्रदक्षिणा घातल्या. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप केला. अपराधांची क्षमा मागितली. ऋषींनी दिलेल्या आसनावर सूत विराजमान झाले. सूत म्हणाले, मी तुम्हाला प्रणवाचा अर्थ सांगितला व तीर्थयात्रेस निघून गेलो. प्रारंभी दक्षिण समुद्रावर आलो, तेथे कन्याकुमारीची पूजा केली. कालहस्तेश्वर शिवजींची अत्यंत भक्तिभावाने पूजा केली. त्यांच्या उजवीकडे असलेल्या पार्वतीची पूजा केली. तेथे वास्तव्य करून शिवजींची आराधना केली. एके दिवशी शिवजींची पूजा करीत असताना संपूर्ण शिवरूप झालो. तेवढ्यात व्यासजी माझ्या हृदयात प्रगटले. नंतर मला आदेश आला की ऋषी तुमची काशीनगरीत वाट पाहत आहेत, तरी तुम्ही काशीनगरीत जा. त्याप्रमाणे मी येथे आलो. आता तुम्हाला काय विचारायचे असेल ते विचारा. वामदेवांची कार्तिक स्वामींना प्रणवार्थ सांगण्याची विनंती. सुतांचे बोलणे ऐकून सर्व ऋषींना आनंद झाला. त्यांनी सुतांना नमस्कार केला आणि म्हणाले, प्रणवाची माहिती सांगताना विरजा होमाच्या वेळी तुम्ही वाग्देवांचे मत सांगितले, त्याविषयी कृपया सविस्तर सांगा. सुतजी म्हणाले, रथंतर कल्पात महामुनी वाग्देव जन्मतःच शिवज्ञान जाणणारे होते. वेद, आगम, पुराणे, शास्त्राचे जाणकार होते. त्यांच्या मनामध्ये कोणतीही अभिलाषा नव्हती. ते परब्रह्म तत्वात सदैव मग्न होते. एके दिवशी ते कुमारशृंग पर्वतावर आले. तेथे कार्तिक स्वामी राहत होते. त्यांचे दर्शन वामदेवांनी घेतले. त्यांनी अत्यंत नम्र भावाने कार्तिक स्वामींना विचारले, प्रणव हा सर्वात श्रेष्ठ मंत्र आहे. ओमितिदम सर्वम हेच ओमितिदम सर्व, ओम हेच प्रत्यक्ष दिसणारे संपूर्ण विश्व आहे. ओमिती ब्रह्म, ओम हेच ब्रह्म आहे इत्यादी विचार श्रुतींकडून सांगण्यात आले आहेत. संपूर्ण विश्व प्रणवार्थ आहे. आजपर्यंत प्रणवाचा अर्थ ऐकला नाही, तरी आपण आम्हाला प्रणवाचा अर्थ समजून सांगावा. स्कंदाने प्रणवाचा अर्थ समजावून सांगण्यास सुरुवात केली. वानप्रस्थाश्रम वर्णन. स्कंद म्हणाला, वामदेवजी, तुम्ही भगवान शिवजींचे महान भक्त आहात. तुम्ही लोकांवर उपकार करणारे आहात. तुम्ही सांगितलेले ज्ञान सर्वांना उपयोगी पडेल म्हणून मी प्रणवार्थ सांगणार आहे. शिव हेच प्रणवार्थ आहेत, प्रणव स्वरूप आहेत. श्रुती स्मृती पुराणामध्ये प्रणव हे महेश्वराचे रूप आहे असे स्पष्ट सांगितले आहे. परमात्मा सर्व ऐश्वर्याने संपन्न असल्यामुळे सर्वेश्वर, म्हणजे महेश्वर नामधारण करतो. तो परमेश्वर शंभू आहे. सर्व देवांचा आदिदेव आहे. ज्ञानक्रिया स्वभावयुक्त आहे. त्याला परमात्मा म्हणतात. सर्व ज्ञाता आदी सहा शक्ती त्याच्या शरीराची सहा अंगे आहेत. ते शब्दादी शक्तींनी प्रस्फुरित हृदयकमलात विराजमान असून वामभागी आपल्या मनोन्मनी नामक शक्तीने विभूषित आहे. ऋषी ऋण, देवऋण आणि पितृऋण यातून मुक्त झाल्यावर मनुष्याने वानप्रस्थाश्रम स्वीकारावा. यम, नियम आदी योगांचा अभ्यास करावा व आपली काम्य कर्मे न करता वेदज्ञान पारंगत व्हावे आणि श्रेष्ठ आचार्यांना शरण जावे. ही पूजा जीवाचे शिवाशी ऐक्य साधून देणारी म्हणजेच जीवनमुक्ती फल देणारी आहे. यतीने या पूजेला सर्वोत्तम जाणावे. सांब सदाशिवांना नमस्कार करावा. शुद्ध भावाने शिवलिंगाचे नित्यपूजन. स्कंद म्हणाला, वामदेवजी, त्यानंतर साधकाने माध्यान्ह समयी स्नान करावे. गंध, पुष्प, अक्षता आदी पूजाद्रव्ये आणावी. नैऋत्य भागात देवपूजित विघ्नराज श्री गणेशाची पूजा करावी. गुळ खोबरे यांचा नैवेद्य दाखवावा. दर्भाधर वस्त्र अंथरून सुखद आसन तयार करावे. एकाग्रतेने गायत्रीचा जप करावा. शिवजींचे चरणकमलाचे स्मरण करत मौन धारण करावे. शुद्ध विद्या, महेश्वर, सदाशिव शक्ती आणि शिव या पाचांना शिवतत्व म्हणतात. प्रज्ञान ब्रह्म या श्रुतिवाक्याने हे शिवतत्व प्रतिपादिले आहे. त्रिपदा गायत्रीचा जप करावा. शिव प्रणवस्वरूप आहे व प्रणव शिवस्वरूप आहे. या दोन्हीमध्ये वाच्यवाचक असा भेद नाही. गायत्रीचा शिववाचक प्रणवात लय करावा. सद्गुरूंनी शिष्याच्या मस्तकावर हात ठेवून उजव्या कानात ऋषी छंद आणि देवतेसहित प्रणवाचा उपदेश करावा. शिष्याने आपल्याजवळ शिवलिंग ठेवून नित्यनियमाने त्याचे पूजन करावे. जय जय रघुवीर समर्थ.